नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. छावा नावाचा चित्रपट 14 फेब्रुवारीला देशभरात प्रदर्शित झाला. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात औरंगजेब चर्चेत आहे. समाजवादी पक्षाचे नेते आमदार अबू आझमी यांनीही औरंगजेब हा उत्तम शासक होता असं म्हटलं होतं. त्यानंतर बराच वाद निर्माण झालाय. तर याच दरम्यान आता अनेक संघटनांकडून आंदोलन होत असून आज जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीनंतर काका अजित पवार व पुतणे युगेंद्र पवार आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आमने सामने असणार आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची अवस्था श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानी नगर सारखी होऊ देणार नाही. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीला न्यायालयाने स्थगिती दिली असून काही दिवसांपूर्वी माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर शरद पवार गट व सभासदांनी आंदोलन केलं होतं. याबाबत युगेंद्र पवार यांनी पुढील रणनीतीबाबत पत्रकारांशी संवाद साधलाय. आर्ष प्रकाशनतर्फे डॉक्टर CP Thorat यांच्या कांशीराम मनुवादापुढे आव्हान या पुस्तकाचं प्रकाशन काल पुण्यात राजू परुळेकर यांच्या हस्ते झालं. त्यावेळी त्यांनी भाष्य केलंय की समाजात दोन प्रकारचा ब्राह्मणवाद आहे. त्यातील एक उघड ब्राह्मणवाद जो देशावर राज्य करतोय आणि दुसरा छुपा ब्राह्मणवाद वावरतोय. मात्र महाराष्ट्रात ब्राह्मणवादाची पाळंमुळं बळकट असून या ब्राह्मणवादाशी लढा देण्यासाठी कोणीही नाही, अशी शोकांतिका असल्याची खंत ज्येष्ठ पत्रकार राजू परुळेकर यांनी काल व्यक्त केली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक 3.5 ते 4 वर्षांपासून रखडलेली आहे. या निवडणुकीमध्ये इतर मागासवर्गीयांना आरक्षण देण्यात यावं यासाठी न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आलेल्या त्यावर सुनावणी प्रलंबित असल्यानं ही निवडणूक लांबणीवर पडत चालली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम लांबणीवर पडणार असल्याचे संकेत मिळाल्यास सुरुवात झाल्यानं इच्छुकांनी जिल्हा नियोजन समितीवर वर्णी लागावी यासाठी प्रयत्न सुरू केलेत. राज्यात भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांचे महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे नियोजन समितीचे सदस्यपद मिळवून निधी पदरात पाडून घेण्याचं नियोजन या तिन्ही पक्षातील पदाधिकाऱ्यांनी केलंय. पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या उदात्तीकरणाचा निषेध करण्यासाठी काल पुण्यात लाल महाल चौकात आंदोलन केलं होतं. मात्र या आंदोलनादरम्यान आंदोलकांकडून मोठी गलफत घडली. आंदोलकांनी औरंगजेब समजून चक्क मुघल सम्राट बहादूर शाह जफर यांच्या फोटोला चपलांचा हार घालून तो जाळलाय. या चुकीमुळे आता या आंदोलनाची चर्चा संपूर्ण शहरभर रंगली आहे. दरम्यान आमच्या कार्यकर्त्यांनी चुकून चुकीचा फोटो छापून आणला होता. आम्हाला औरंगजेबाच्या उदात्तीकरण करणाऱ्यांचा विरोध करायचा होता आणि औरंगजेबाचा फोटो जाळायचा होता, असं स्पष्टीकरण पतित पावन संघटनेनं दिलं असून आपल्याकडून अनावधानाने ही चूक झाल्याचंही आंदोलकांनी मान्य केलंय.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नामगजराने काल देहू नगरी दुमदुमून गेली होती. भजनी दिंड्यांनी रात्रभर केलेला जागर, काकडा आरती, महापूजा, हरिपाठ आणि वीणा, टाळ मृदुंग, चिपळ्यांची साथ, फुलांची उधळण करून आणि मनोभावे हात जोडत भक्तिमय वातावरणात काल 375वा बीज सोहळा पार पडला असून यंदाचा तुकाराम महाराजांचा शतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा झाला. देहूनगरीत या दिव्य सोहळ्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी दाखल झाले होते. ज्येष्ठ समाजसेविका स्वर्गीय सिंधुताई सपकाळ यांच्या अनाथ आश्रमातील मुलांना आधार कार्ड मिळत नसल्याबद्दल न्यायमूर्ती अभय ओक यांनी खंत व्यक्त केली आहे. आपण जिल्हा विधी सेवा केंद्राकडून अनाथ मुलांच्या आधार कार्डसाठी स्वतंत्र यादी तयार करून दिल्लीला पाठवावी, त्यावर आपण तात्काळ निर्णय घेऊन निराधारांना आधार कार्ड देऊ असं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांनी सासवड येथील महाशिबिर व शासकीय योजनांच्या महामेळाव्याच्या कार्यक्रमात सांगितलंय. पुणे महापालिकेकडून एका ज्येष्ठ नागरिकाला तब्बल 10.75 लाख रुपयांची पाणीपट्टी पालिकेकडून धाडण्यात आली आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आर्थिक वर्ष संपत आलेलं असताना महापालिकेकडून उत्पन्न वाढीसाठी खटाटोप केला जात असून मोबाईल क्रमांकावर आलेल्या या चुकीच्या बिलामुळे शनिवार पेठेतील 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाची चांगलीच झोप उडाली आहे. पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या ठिकाणी विमानतळासोबत मल्टी मॉडेल हब प्रकल्प उभारण्यात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरणाऐवजी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं नव्याने अधिसूचना काढण्यासंदर्भात कार्यवाही सुरू केली होती. तर आता दुसरीकडे संबंधित 7 बाधित गावातील स्थानिकांनी भूसंपादनाला विरोध दर्शवून येत्या 2 दिवसात जिरायती क्षेत्र तसेच नैसर्गिक स्रोत, झाडे, विहिरी, नाले, रस्ते, गाव, घरांची संयुक्त ग्रामसभा घेऊन पुढील निर्णय घेणार असल्याचं स्पष्ट केलंय. लिंबाची लागवड सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील राशीन भागात मोठ्या प्रमाणावर केली जाते. उन्हाचा चटका वाढल्यानंतर लिंबांना मागणी वाढली असून सध्या बाजारात लिंबाची आवक कमी प्रमाणात होतीये. सध्या बाजारात दररोज साधारणपणे 1500 ते 1600 गोणी लिंबाची आवक होतीये. त्यामुळे लिंबांची मागणी वाढल्यानं किरकोळ बाजारात एका लिंबू विक्री प्रतवारीनुसार 8 ते 10 रुपयांनी केली जात असल्याची माहिती श्री छत्रपती शिवाजी मार्केट यार्डातील लिंबू व्यापारी रोहन जाधव यांनी केली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.